हा प्लॉटला रस्ता येतो अलिबागला नागावला आहे, चिंतामणी आळीमध्ये. हा रेसिडेन्शियल प्लॉट आहे, NA plot आहे. हा 6 गुंठे प्लॉट आहे. हा कंपाऊंड केलेला, सिमेंट पोल आणि जाळी तार मारलेली आहे. असा प्लॉट आहे हा. हा 6 गुंठे प्लॉट आहे, NA plot आहे. हा ओपन प्लॉट आहे, पूर्ण क्लिअर टायटल आहे, अप्रोच रोड आहे. हा पूर्ण असा प्लॉट आहे आणि NA आहे. 6 गुंठ्याचा प्लॉट आहे हा. ठीक आहे. इथे 0.5 FS आहे कन्स्ट्रक्शनसाठी. हा बीच पासून बरोबर 1.5 किलोमीटर आहे, नागाव बीच पासून 1.5 किलोमीटर आहे. अलिबाग रेवदंडा मुख्य रस्ता पण 2 किलोमीटर आहे इथून, बीच पासून जवळ आहे एकदम. आजूबाजूला रिसॉर्ट आहेत, बंगलो आहेत. हा पूर्ण असा प्लॉट आहे. हा NA आहे, नागाव चिंतामणी आळीमध्ये. हा आपला प्लॉट आहे पूर्ण, बघतोय आपण असा. इथे प्लॉटची बाउंड्री आपली शेवट असा, आणि इथे साईडला आहे आपला हा ओपन स्पेस आहे यातला. हा इथला ओपन स्पेस आहे 2 गुंठे. आपल्याला पार्किंगसाठी किंवा गार्डनसाठी उपयोग करू शकतो. मग आपल्या एनएतला ओपन स्पेस आहे हा, आणि हा 6 गुंठ्याचा प्लॉट आहे. हा चिंतामणीमध्ये आहे. टोटल याची प्राइस आहे 72 लाख रुपीज, 72 लाख रुपये टोटल प्लॉटची किंमत आहे, म्हणजे 12 लाख रुपये गुंठा.